नमस्कार, ADISHREE'S kitchen by Manisha recipe चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण भिगवण येथील प्रसिद्ध अशी कुरकुरीत चिलापी मच्छी फ्राय करणार आहोत. ही चिलापी मच्छी नदीतील पाण्यातील असून ही कुठेही सहजपणे उपलब्ध होते. भिगवण येथे तुम्ही गेलात ना तर प्रत्येक हॉटेलमध्ये ही चिलापी मच्छी तुम्हाला सहजपणे मिळते. चवीला तर खूप भारी अशीही लागते. तर आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने कुरकुरीत अशी चिलापी मच्छी करणार आहोत. तर चला वेळ न घालवता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर या ठिकाणी मी एक किलो चिलापी मच्छी घेतलेली आहे. अशा प्रकारे पातळसर काप करून घेऊन नंतर दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. तसेच ही चिलापी मच्छी जास्त महाग देखील नसते. स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यानंतर पूर्णपणे नितळून घेऊन आता आपण त्यामध्ये इतर सुके मसाले घालूयात. तर सर्वात प्रथम साधारणपणे अर्धा चमचा हळद. तर या ठिकाणी मी सर्व साहित्याचं प्रमाण हे एक किलो मच्छीच्या प्रमाणानुसार सांगत आहे. तुम्ही मच्छी किती घेतली ना त्यानुसार सर्व सुके मसाल्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. पोह्याच्या चमच्याने एक चमचा धने पावडर, पाव चमचा जिरे पावडर, एक पाव चमचा गरम मसाला. गरम मसाल्याऐवजी तुम्ही किचन किंग किंवा मटण मसाला, चिकन मसाला वापरला तरीही चालेल. एक चमचा लाल तिखट. लाल तिखट हे तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. एक चमचा आलं आणि लसणाची पेस्ट, त्यानंतर चवीप्रमाणे मीठ. आता शेवटी त्यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस घालून घेऊयात. लिंबाचा रस नसेल घालायचा ना, थोडासा चिंचेचा कोळ किंवा कोकमाचा आगळ ह्या ठिकाणी वापरलं तरीही चालेल. लिंबाचा रस, चिंचेचा कोळ आणि कोकमाचा आगळ घातल्यामुळे अजिबात मच्छीला वास येत नाही. सर्व सुके मसाले मच्छीला व्यवस्थित लावून झाल्यानंतर आता आपण अर्धा तास बाजूला ठेवून घेऊयात, जेणेकरून सर्व मसाले मच्छीमध्ये व्यवस्थित मुरले जातील. मसाले टाकण्यापूर्वी मच्छीमधील पाणी पूर्ण नितळून घेणे अत्यंत आवश्यक आहे. आता आपण मच्छी तर मसाल्यामध्ये मॅरिनेट केलेली आहे, तोपर्यंत एका प्लेटमध्ये साधारणपणे एक पाव वाटी आपण बारीक रवा घेऊन घेऊयात. आता मच्छी छान कुरकुरीत होण्यासाठी त्यामध्ये मी एक चमचा तांदळाचं पीठ घालून घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ घालायचं नसेल ना तर ह्या ठिकाणी तुम्ही कॉर्नफ्लॉवर वापरलं तरीही चालेल. आता साधारणपणे पाव चमचा हळद, एक साधारणपणे अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि जेवढा रवा घेतला ना त्याच्या चवीनुसार त्यामध्ये थोडंसं मीठ घालूयात. रव्यामध्ये हे मसाले घालून घेतल्यामुळे अजिबात मच्छी ही तळल्यानंतर सप्पक अशी लागत नाही, कारण की रव्यामध्ये देखील आपण हे मसाले घातल्यामुळे मच्छीचं वरील आवरण देखील छान टेस्टी असं लागतं. तर ह्या ठिकाणी पहा, अशा प्रकारे रव्यामध्ये सर्व जिन्नस मी मिक्स करून घेतल्यानंतर आता मॅरिनेट केलेली एक एक मच्छी रव्यामध्ये अशा प्रकारे घोळवून घेते. रव्यामध्ये तांदळाचं पीठ घातल्यामुळे ही मच्छी सकाळी फ्राय करून ठेवली ना तर दिवसभर छान कुरकुरीत अशी राहते, अजिबात मऊ पडत नाही. भिगवण येथील ही चिलापी मच्छी तुम्ही एकदा करून पाहिली ना तर परत परत कराल, चवीला तर खूप सुंदर अशी लागते. आणि मला खात्री आहे एकदा तुम्ही अशा प्रकारे चिलापी मच्छी करून पाहिली ना तर परत परत कराल. घरातील आम्हा सर्वांना ही चिलापी मच्छी फ्राय खूप आवडते. माझ्या मुलीची तर ही ऑल टाईम फेवरेट अशी ही मच्छी आहे. ही चिलापी मच्छी फ्राय जेवढी चांगली लागते ना तेवढीच ह्या चिलापी मच्छीची करी देखील खूप सुंदर अशी लागते.
मध्यम आचेवरती तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये सालीसकट ठेचून घेतलेला लसूण घालावा. असा लसूण घातल्यामुळे मच्छी फ्राय होतानाच लसूण देखील छान फ्राय होतो आणि त्याचमुळे मच्छीला आणि तो कुरकुरीत झालेला लसूण खायला खूप भारी असा लागतो.
त्यामुळे कोणाला तेलामध्ये लसूण हा कुरकुरीत झालेला आवडतो ना त्यांनी मच्छी फ्राय होताना अवश्य त्यामध्ये लसूण घाला. तेलामध्ये मच्छी घालून झाल्यानंतर एका बाजून मच्छी छान फ्राय होईपर्यंत अजिबात पलटू नये. तर ह्या ठिकाणी पहा, मच्छी टाकल्यानंतर तेलाचे एका बाजूने बुडबुडे कमी झाले ना, आता ही मच्छी आपण पलटी करून दुसऱ्या बाजूने देखील पूर्णपणे तेलाचे बुडबुडे कमी होईपर्यंत ही मच्छी तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. बघूनच तोंडाला पाणी सुटलं ना, तर या ठिकाणी पहा किती छान कुरकुरीत अशी मच्छी झालेली आहे, अजिबात कुठे देखील मऊ पडलेली देखील नाही आणि बघून कोणाला कळणार देखील नाही ही नदीतील चिलापी मच्छी आहे. तर अशा प्रकारे पहा दोन्ही बाजूने देखील छान खरपूस अशी मच्छी मी फ्राय करून घेतलेली आहे. साधारणपणे तीन ते चार मिनिटांमध्ये ही चिलापी मच्छी फ्राय होते आणि मच्छी फ्राय होण्यासाठी जास्त वेळ देखील लागत नाही.
मच्छीला कलर पहा किती सुंदर असा आलेला आहे ना, आणि अजिबात ही मच्छी तेलकट देखील होत नाही.
तर आज आपण चिलापी मच्छी फ्राय कशी करायची ना ते पाहिलं, परंतु तुम्हाला ह्या मच्छीपासून करी करायची असेल ना तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला पाहूनच कळलं असेल किती कुरकुरीत अशी मच्छी झालेली आहे. तर ही चिलापी मच्छी तुम्ही देखील आणा आणि करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेलची घंटी वाजवायला विसरू नका. धन्यवाद.